शहर पोलिसांनी CIR portal व तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सोलापुरातून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे 46,20,000 रुपयाचे एकूण 231 मोबाईल हँडसेट हस्तगत केले. या मोबाईल मालकांचा शोध घेऊन ते परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटची माहिती मिळण्यासंदर्भात CIR portal सुरू करण्यात आले आहे. सदरील पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे solapur शहरातून गहाळ झालेल्या मोबाईल हँडसेटची माहिती प्राप्त करून घेऊन त्यांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची विविध पथके परजिल्ह्यात व परराज्यात पाठवण्यात आली होती. सदरील तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी CIR portal व तांत्रिक विश्लेषणाद्वारे अतिशय कुशलतेने तपास करून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे 46,20,000 रुपयांचे एकूण 231 मोबाईल हँडसेट हस्तगत केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अश्विनी पाटील तसेच 7 पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मोहम्मद रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, खाजप्पा आरिनावरू, दत्ता मोरे, सुधाकर माने, पंकज घाडगे, शैलेश स्वामी, महेंद्र फुलारी, बाबूराव क्षीरसागर, अयाज बागलकोटे, प्रकाश गायकवाड, अर्जुन गायकवाड, सैफ अली मुजावर यांनी पार पाडली. हे मोबाईल परत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ज्या नागरिकांचे मोबाईल हरवले आहेत अथवा चोरी झाली आहे त्यांनी CIR पोर्टलवर जाऊन माहिती भरावी असे आवाहन शहर पोलिसांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an